कार्यक्रमाला बराचसा उशीर झाला, लांबून लांबून लोक येणार आहेत, आज येणार आहेत, उद्या येणार. आपल्या शिक्षकांची संख्या मोठी आहे. जर मी आता पटेल साहेबांशी बोलत होतो, चौदा हजार शिक्षक जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत. त्या शक्तीचा वापर करून घ्या. त्यांच्यामध्ये सुद्धा कलागुण आहे, त्यांच्या कलागुणांना वाव दिला पाहिजे. चांगले शिक्षक निवडा, त्यांना शिक्षणाच्या व्यतिरिक्त आपण त्यांना घरोघरी पाठवतो काहीतरी सर्वे करायला, त्याच्याऐवजी त्यांना खेळायला पाठवा, त्याच्याऐवजी त्यांच्या कलागुणांना वाव. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे सर्व शिक्षक वर्ग, तेरा तालुक्याचा शिक्षक संघ आणि जिल्हा परिषदेचे कर्मचारी यांचे क्रिकेट स्पर्धा लांडेवाडीच्या क्रिकेट स्टेडियमवर संपन्न झाला. आज या ठिकाणी जिल्हास्तरीय स्पर्धा संपन्न होत आहे आणि आवर्जून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले श्री गजानन पाटील, ज्यांची खरी कारकीर्द आपल्या खेड तालुक्यामधून सुरुवात झाली, एक कर्तृत्ववान प्रांताधिकारी ज्यांच्या नेतृत्वाखाली आज जे सी ए सी झेड उभं आहे त्या ए सी झेडचं संपूर्ण भूसंपादन आणि सगळं जमिनीचं कामकाज त्यांनी पाहिलं. नंतर औरंगाबादजवळ दहा हजार एकरावर त्यांनी स्मार्ट सिटी म्हणून नव्यानं उभी केली आणि आपले पालकमंत्री आदरणीय अजितदादांबरोबर ज्यांनी गेले अनेक वर्ष सचिव म्हणून काम केलेले गजानन पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या आठवणीला उजाळा मिळाला असेल. एक चांगलं काम त्यांच्या कारकिर्दीमध्ये होत असताना मला आवर्जून या ठिकाणी त्यांना सांगावंसं वाटतं, आपण ह्या क्रीडा स्पर्धा सांस्कृतिक महोत्सव प्रत्येक वर्षी घेतो, पण कधीतरी मनाला खटकतं की आपल्याला करायचे म्हणून करतो, सरकारी नियम आहे, जबाबदारी आहे म्हणून स्पर्धा दोन दिवसात कशा तरी पार पाडायच्या, अशा प्रकारची कुठेतरी भावना आपल्यामध्ये झालेली असं मला खेदानं सांगावं वाटतं. आणि त्याला सगळे जबाबदार आहे, सरकार असेल, शासन असेल, जिल्हा परिषद असेल, सगळं प्रशासन. मला सांगा, आता तेराही तालुक्यामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून ह्या स्पर्धा संपन्न होतात दोन दोन दिवसाच्या, आणि त्याला अनुदान किती आहे? प्रत्येक तालुक्याला फक्त चाळीस हजार रुपये. मला सांगा, चाळीस हजार रुपयामध्ये इतक्या मोठ्या संख्येनं शाळा उपस्थित राहतात आणि त्याच्यामध्ये त्यांनी तो कार्यक्रम संपन्न करायचा. गेल्या वर्षी मी लांडोडीला माझ्याकडं ते लोक आले, मला निमंत्रित सांगितलं की तुमच्याकडं स्पर्धा करायच्या, तुम्ही सगळी जबाबदारी घ्या. मी घेतली, चार लाख रुपये खर्च केले. या वर्षी इकडं तिकडं सगळीकडे जाऊन बघितलं, पण काय कोणी स्पर्धा घ्यायला तयार नाही, कारण खर्च आहे. म्हटलं ठीक आहे, मी घेतो परत. पुन्हा चार पाच लाख रुपये खर्च केले. मला सांगण्याचा उद्देश काय, मी खर्च केले म्हणून उपकार करतो असं नव्हे. माझ्या ग्रामीण भागातल्या शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी काही करायला तर मला काय कमी पडत नाही आहे. पण एक खेदानं सांगावं असं वाटतं, ह्याच्यामध्ये कुठेतरी वाढ झाली पाहिजे, पुरेसं अनुदान मिळालं पाहिजे. आम्ही सांगतो की क्रीडा स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, मग आमच्याकडचे खेळाडू जर निर्माण व्हायचे असेल तर सरकारनं पण दोन पावलं पुढे यायला पाहिजे, प्रशासनानं पण दोन पावलं पुढे यायला पाहिजे. मी गजानन पाटलांना सांगितलं की किमान किमान जिल्हा परिषदेच्या डीपीडीसीच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्याला पाच लाख रुपयाचं अनुदान मिळालं पाहिजे. तेरा पाचशे पासष्ट हजार ते होतील आणि जिल्ह्याच्या पातळीवर एक पंचवीस तीस हजार, पंचवीस तीस लाख वगैरे असं मिळून एक कोटी रुपये अनुदान द्यायला तसंही काही नाही. नाहीतर आम्ही काय करतो, शेकडो साकं उभे करतो आणि ते साकं जातात. मोठे रस्ते उभे करतो, त्या रस्त्यावर अर्धाही निधी खर्च होत नाही, रस्ता पूर्ण होतो, बिलं काढली जातात. मग या शिक्षणासारख्या क्रीडा आम्हाला पिढी निर्माण करायची हो. ऑलिम्पिक तर दूर, पण राष्ट्रीय स्पर्धेमध्ये च्या पुढे तरी आमची मुलं गेली पाहिजे, मग ती जाणार कशी? यासाठी हे करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला सांगायचं आहे, मी दादांना पण सांगणार आहे, मुख्यमंत्र्यांना पण सांगणार आहे आणि आदरणीय एकनाथ शिंदे सगळ्यांना सांगणार आहे की याच्याकडे कुठेतरी गांभीर्यानं पाहिजे. आज आपलं क्रीडा मंत्रालयाचा वार्षिक बजेट किती आहे? मोठं मंत्रालय, त्याचं वार्षिक बजेट वर्षाला सहाशे सातशे कोटी रुपये आहे. त्याच्यातून राज्यातून क्रीडापटू कसे निर्माण करणार आपण, याचा सुद्धा गांभीर्यानं आम्ही विचार केला पाहिजे. आमच्या मुलामध्ये क्षमता आहे, गुणवत्ता आहे, मुलं चांगली तयार होतात. पूर्वी सांस्कृतिक कार्यक्रम म्हटलं की मुलं कसे तरी आपले स्टेजवर आडवी तिडवी नाचायचे, पण आज ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये जर गेलं तर चांगल्या पद्धतीचं सादरीकरण शिक्षक करून घेतात आणि मुलं चांगल्या पद्धतीनं आपली कला दाखवतात, कलागुणांना संधी मिळवून देतात. तसंच आपण स्पर्धेच्या बाबतीत करायला पाहिजे आणि प्रत्येकाने जर जबाबदारी उचलली पाहिजे. आता मी लांडेवाडीला क्रिकेट स्टेडियम उभं केलंय, काय माझ्या स्वतःची हौस आहे म्हणून नव्हे, काय माझी मुलं शिकणार आहे तिथं खेळणार आहे असंही काही नाही. माझ्या ग्रामीण भागातल्या मुलांना कुठंतरी चांगलं व्यासपीठ निर्माण करून दिलं पाहिजे, चांगलं मैदान निर्माण करून दिलं पाहिजे. म्हणून मी कोरोना काळामध्ये कमीत कमी चार पाच कोटी रुपये खर्च केले. भविष्यामध्ये आमचं टार्गेट असेल की शहरातली मुलं लांडेवाडीला खेळायला आली पाहिजे, अशा प्रकारचं टार्गेट आम्ही ठेवलेलं आहे. भविष्य.